आत येऊ का?
अहो, आता बघ घरात आलाय की, आता काय मांडू बसता काय?
तुमच्या कशाला मांडीव बसू? वहिनी कुठं आहेत?
काय?
वहिनी कुठं आहेत? कालवण पाहिजे होतं वाईच.
व्हायचंच. आज बायकोन केलं नाही वाटतं स्वयंपाक.
कुठं आवती गेल्या माहेराला, म्हणून तर यावं लागलं. एकच वाटी पाहिजे होती, एकच.
एकच वाटी म्हणताय? सकाळच्या ना चार चपात्या, श्रीखंड, भात एवढं घेऊन गेला की. त्यापेक्षा एक काम करा, काय करा माहित आहे का, हिथंच या जेवायला.
मला बी तसंच वाटत होत, इथं यावं जेवायला, म्हणजे भांडी धुयाला ताप कमी झाला असता.
थांबा, हिला विचारतो.
तुम्ही कसे वासे घाबरट बेत्रे लंपट, काय झालं की हिला विचारतो. तुमचं स्वतःच काय हाय का नाही? पुरुषानं कसे रुबाबात राहायचं असतं. मी कवाच हिला विचारत नाही, कारण मी तिला विचारतो. ही तुमची बायको आहे ना, मी कसा विचारेन तिला? <laughs>
रात्रीत जेवण पचलं नाही वाटतं. नाही म्हणजे फालतू जोकच्या उलटा करताना मन म्हटलं. थांबा, अगं ऐकलंस का?